नमस्कार मित्रांनो, आर्ट ऑफ कुशलमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आपण जर इंडेक्स बघितले, banknifty देखील डाऊनसाईडला सुरू आहे. nifty देखील बघितले तर nifty देखील मित्रांनो या ठिकाणी काय होत आहे, nifty मध्ये देखील या ठिकाणी एक प्रॉफिट बुकिंग इथे आपल्याला येताना दिसत आहे. म्हणजे मार्केट इथे काय होत आहे, या ठिकाणी डाऊनसाईडला इथे येताना आपण पाहत आहोत. या ठिकाणी आपण nifty चा चार्ट जर इथे बघितला तर तुम्हाला समजेल की nifty देखील मित्रांनो काय होते की जे की फ्रायडेला मार्केट झालं त्या फ्रायडेच्या मार्केटमध्ये मित्रांनो या ठिकाणी nifty मध्ये काय झालं, एकदम जबरदस्त बघता तुम्ही जवळपास 200 पॉईंटची या ठिकाणी डाऊनसाईडला या ठिकाणी रॅली आलेली आहे. आता इथे व्यवस्थित जर इथे आपण हा चार्ट बघितला, पूर्ण आपण जे ड्रॉइंग केलेलं आहे अगोदरचं ते रिमूव्ह करूया आणि हा जो चार्ट आहे एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं चार्ट आहे. इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो की या ठिकाणी मार्केट इथे आपल्याला काय सांगते, इथे एक ही जी कॅन्डल एक तयार झालेली आहे तर ही बेरिश इंगल्फिंग कॅन्डल तयार झालेली आहे. तर ह्या कॅन्डलच्या वरती मार्केट निघाल तेव्हा या ठिकाणी अगेन एक अपसाईड मुवमेंट आपल्याला इथे पाहायला भेटू शकते. आणि जेव्हा डाऊनसाईडला मित्रांनो या ठिकाणी हा जो महत्त्वाचा लो लावला आहे तो सपोर्ट आहे, हा सपोर्ट डाऊनसाईडला ब्रेक झाल्यानंतर एक जबरदस्त एक सेलिंग जे की आपण बघू शकतो 24,200पर्यंत या ठिकाणी येऊ शकते. तर 24,200 लेवलचा जर इथे ब्रेक दिला तर 24,000 एक सायकोलॉजिकल लेवल आहे, ह्याही लेवलचा ब्रेक दिला तर मार्केटमध्ये या ठिकाणी एक डाऊनसाईड मुवमेंट आणि एक पॅनिक जे आहे, पॅनिक सिच्युएशन इथे पाहायला भेटू शकते. कारण या ठिकाणी मित्रांनो आता बजेट पण जवळ आलेलं आहे, त्यामुळे काय होतं आहे मार्केट हे डाऊनसाईडला यायचा इथे प्रयत्न करत आहे. तुम्ही जर चार्ट व्यवस्थित बघितला तर तुम्हाला समजेल की या ठिकाणी मार्केटमध्ये थोडंसं ट्रेड करणं जरा धोकादायक आहे मित्रांनो. की मार्केटमध्ये काय असतं की जेव्हा एक अपसाईड मुवमेंट होती ना तेव्हा एक डाऊनसाईड रिट्रेसमेंट इथे आली पाहिजे, तसं इथे झालेलं नाही. मार्केट बघता तुम्ही कंटिन्यू मित्रांनो हे वरती जात आहे वरती जात आहे, पण इथे कुठेही एक डंप झालेलं नाही. आता कुठेतरी फ्रायडेला एक कॅन्डल इथे तयार झालेली आहे आणि ह्या कॅन्डलचा जर इथे ब्रेक झाला म्हणजेच हे जे 9 EMAची लाईन आहे ह्याच्या खाली जर आपल्याला क्लोजिंग भेटली एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं तर मार्केट हे अजून या ठिकाणी खाली येऊ शकतं. तर आता या ठिकाणी रिटेल ट्रेडरसाठी ते एक महत्त्वाची संधी म्हणजे खूप छान संधी चालून आलेली आहे की ते जेवढं मार्केट इथे खाली पडेल तेवढं ते या ठिकाणी काय करू शकतात, मार्केटमध्ये एक इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी करू शकतात. आता आपण काय करूया, इथे थोडं फिबोनाचीचं जे टूल आहे ते आपण इथे लावून बघूया आणि थोडक्यामध्ये समजूया की कशा पद्धतीने 0.5ची जी लेवल आहे ते खूप महत्त्वाची लेवल असते. तर या ठिकाणी आपण जो डाऊनफॉल इलेक्शनच्या वेळेस आला होता तिथनं आपण काय करूया, मार्क करूया आणि डाऊन साईड अपसाईडला या ठिकाणी इथपर्यंत ह्या लेवल अशा पद्धतीने मार्क करूया. आता इथे जर आपण बघितलं तर पहिली जी मार्केट क्रॅश होऊ शकतं तर बघता तुम्ही 0.236 हे ॲटोमॅटिक मित्रांनो याच्यामध्ये काही करेक्शन करायचं नाही, तुम्ही तुमच्या हिशोबानुसार करेक्शन करू शकता, पण शक्यतो करेक्शन न केलेलं चांगलं, कारण हे ॲटोमॅटिक तयार झालेलं म्हणजे इंडिकेटर आहे, बरेच लोक हे वापरतात. तर ह्याच्यामध्ये पहिली जी लेवल आहे 24,000 बघताय तुम्ही, जो सायकोलॉजिकल लेवल आहे तिथपर्यंत या ठिकाणी क्रॅश येऊ शकतो. इथे आपण एक बाईंगसाठी इथे प्लॅन करू शकतो. 24,000ला आल्यानंतर nifty जेव्हा 24,000ला येईल तेव्हा इथे आपण बायसाठी प्लॅन इथे आपण करू शकतो.
ठीक आहे. त्याच्यानंतर ह्याही लेवलचा जर इथे ब्रेक दिला तर 0 पॉईंट बघता तुम्ही 382 म्हणजे 23,500ची जी लेवल आहे इथे देखील आपण बाईंगसाठी प्लॅन करू शकतो, कारण इथनं एक अगेन एक रिव्हर्स इथे मार्केट होऊ शकते. किंवा ह्याही लेवलचा जर इथे मार्केटने सपोर्ट नाही घेतला तर फायनल जी लेवल आहे मित्रांनो 0.5 ही अतिशय महत्त्वाची लेवल आहे की ह्या लेवलपासून मार्केट हे जवळपास 99% हे इथनं एक अपसाईड मुवमेंट या ठिकाणी देऊ शकतं. तर आपण बघूया की करेक्शनमध्ये जर या ठिकाणी 0.5 लेवलचा जर इथे ब्रेक दिला तर इथनं एक मार्केटमध्ये क्रॅश झाला आपण इथे समजू शकतो. सध्या तरी इथे काय होतं, इथे काय होणार आहे की आता ज्या ज्या लोकांनी इथे मित्रांनो स्टॉकमध्ये बाय केलेला असेल इलेक्शनपासून तर ते इथे प्रॉफिटमध्ये आहे, तर ते काय करणार, आता बजेट जवळ येत आहे तर ते इथे प्रॉफिट बुक करणार, कारण बजेट झाल्यानंतर परत ते इन्व्हेस्ट या ठिकाणी करणार. आणि बऱ्याच लोकांना माहीत नसते की काय करायचं, ते स्टॉक घेऊन बसतात, लॉसमध्ये चालू आहे तरी घेऊन बसतात. तर तसं करायचं नाही आपल्याला. या ठिकाणी मार्केटमध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथे जे तुम्ही बघू शकताय की जोपर्यंत इथपर्यंत जी लेवल आली होती आता आपली या ठिकाणी हा जो हाय आहे इथपर्यंत 0.5च्या खाली गेलं तर मार्केट क्रॅश झालं असं आपण इथे समजू शकतो. पण जेवढा आपल्याला चान्स भेटेल मार्केटमध्ये बाय करण्याचा, बाय ऑन डिप, तिथे आपण स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी करू शकतो. तर मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने स्टॉक शोधायचे. ठीक आहे, इथे इंडिकेटर बघून घ्या मित्रांनो, तुम्ही 9 EMA आणि 20 EMA लावलेला आहे. जो ग्रीन कलर आहे तो 9 EMAचा आहे आणि जो रेड कलर आहे तो 20 EMAचा आहे. हे आपण स्विंग ट्रेडिंगसाठी वापरतो आणि ह्याच्यामध्ये आपल्याला मार्केट क्रॅश झाल्यानंतर एक छान संधी इथे पाहायला इथे भेटणार आहे. या ठिकाणी तुम्ही लाईव्ह मार्केटमध्ये किंवा जेव्हा मार्केट क्रॅश होतं तेव्हा तुम्ही बघू शकता की कोणते स्टॉक हे डाऊन साईडला येतात, कोणते स्टॉकमध्ये सांगते की बाईंगचा सिग्नल आहे. इथे बरेच गोष्टी आहेत, इथे जो सेक्टर आहे, कोणत्या सेक्टरचे या ठिकाणी स्टॉक आहे, ते सर्व गोष्टी इथे आहेत. तुम्ही बघू शकता कोणत्या स्टॉकचा PE ratio जास्त आहे, कमी आहे, हे सर्व तुम्ही इथे चेक करून तुम्ही स्टॉकमध्ये या ठिकाणी एंट्री या ठिकाणी करू शकता. आणि स्विंग ट्रेडिंगमध्ये आपल्याला कमीत कमी एक आठवडा, दीड आठवडा किंवा 2-3 दिवसामध्ये ते बाहेर निघायचं असतं प्रॉफिट घेऊन. ठीक आहे, इथे जास्त दिवस होल्ड करायचं नसतं. आता इथे बघता तुम्ही हे पूर्ण जे मार्केट क्रॅश झालं हे इथे पूर्ण काय दाखवतं, टेक्निकल सिग्नल या ठिकाणी काय होते, बाय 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 हे सगळे बघता तुम्ही, हे बायचे सिग्नल इथे दाखवत आहे. आता या ठिकाणी हा सेलचा सिग्नल दाखवला आहे. हा तर हा आपला चार्ट इथे बघूया. याचा आता क्लिक केल्यानंतर वरती इथे चार्ट आलेला आहे बघा तुम्ही. हे मार्केट आपल्याला सांगतं की इथे काय होते, हे वरती जात होतं मार्केट. आता ज्यांनी कोणी या ठिकाणी क्रॉस ओव्हरवरती इथे एंट्री मारलेली असेल त्यांचा स्टॉप लॉस याच्या खाली या ठिकाणी मार्केटने खाली क्लोजिंग दिली तर इथे प्रॉफिट बुक करणं हे अपेक्षित आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्ही आपण अजून दुसरे स्टॉक बघूया. ठीक आहे, आपण आता डिफॉल्ट कुठेही या ठिकाणी बाय करूया. आता बजाज फिन्सर्व आहे, तर ह्याच्यामध्ये बघूया की आपली बाईंगची कंडिशन काय राहणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी डायरेक्ट लाईव्ह आलेला आहे मार्केटमध्ये की आपली बाईंगची कंडिशन काय राहणार आहे. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला इथे ड्रॉ करून दाखवतो की मार्केटमध्ये मित्रांनो हे 9 EMA आहे, बरोबर. हे 9 EMA आहे आणि हे खाली 15 EMA हे अशा पद्धतीने आहे. ठीक आहे, जोपर्यंत मार्केट 9 EMAच्या वरती राहतं तोपर्यंत तिथे आपण बुलिश या ठिकाणी राहायचं असतं. ही एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा. आणि दुसरी आता कंडिशनचा जर इथे विचार केला आपण तर दुसरं कंडिशन मी तुम्हाला सांगतो इथे की काय करायचं आपण, कशा पद्धतीने हे जे आहे वापरायचं. या ठिकाणी मित्रांनो जे 15 EMA आहे हे अशा पद्धतीने जात राहतं आणि हे 9 EMA जेव्हा मित्रांनो 15 EMAला क्रॉस करतं, ठीक आहे, जेव्हा या ठिकाणी 15 हे 9 EMA हे 20 EMAला क्रॉस करतं तेव्हा इथे आपण जे आहे बायसाठी इथे प्लॅन करायचा असतो. आणि या ठिकाणी जो 20 EMA आहे ह्याच्या खाली जो आहे आपला या ठिकाणी स्टॉप लॉस ठेवायचा असतो. आणि जोपर्यंत 9 EMA हे मित्रांनो वरती जाते तोपर्यंत आपला जो आहे आपण स्टॉप लॉस ट्रेल करायचा. ज्या दिवशी 9 EMAच्या खाली एखादी कॅन्डल क्लोज होईल तेव्हा इथे आपण आपलं जे काही प्रॉफिट झालेले ते इथनं घेऊन मार्केटमधनं एक्झिट व्हायचं आहे. त्याच्यानंतर मार्केट खाली क्रॅश होतं होऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही. जेव्हा परत हे 9 EMAला या ठिकाणी 15-20 EMAला जेव्हा इथे क्रॉस करतं अगेन इथे आपण बायसाठी प्लॅन या ठिकाणी करू शकतो. हे स्विंग ट्रेडिंगसाठी हे आपल्याला यूज करायचं आहे. असं नाही की तुम्ही कुठेही यूज करा, हे फक्त स्टॉकसाठी आहे, ऑप्शनसाठी नाही. हे स्टॉकमध्ये तुम्ही या ठिकाणी स्विंग ट्रेडिंगसाठी तुम्ही सेफ साईड याच्यामध्ये जे आहे की पैसा बनवू शकता. स्टॉकमध्ये स्लोली मुवमेंट असते, प्रॉफिट पण स्लोली होतं, लॉस पण स्लोली होतो इथे. तर या ठिकाणी सेफ साईड आपण या ठिकाणी जे आहे या ठिकाणी प्ले करू शकतो. तर आपण अजून या ठिकाणी बघूया की जे बायमध्ये सेलमध्ये ते विकण्यासाठी आलेले आहेत. इथे तुम्ही लाईव्ह मार्केटमध्ये देखील चेक करू शकता. आता इथे स्ट्रॉंग बायचा सिग्नल या ठिकाणी आहे जे की LTIM, ठीक आहे. तर ह्याला आपण बघूया की आपलं क्रॉस झालेलं आहे का. एकच नंबर मित्रांनो, हे बघा तुम्ही, हे तुम्ही असं सहज चेक करू शकता. आता आपण काय म्हटलं होतं की आता ज्यांनी ज्यांनी हे बघा इथे दाखवतो की मी, आपण म्हटलं की इलेक्शनच्या वेळेस ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी बाय करून ठेवलेलं आहे ते लोक काय करणार, इथे या ठिकाणी मार्केट हे अजूनच अपसाईडला आहे मित्रांनो. आता जोपर्यंत हे 9 EMAच्या खाली क्लोजिंग भेटणार नाही तोपर्यंत या ठिकाणी हे जे ज्यांनी ज्यांनी इथे बाय केलेलं आहे इलेक्शनपासून जे लोक इथे होल्ड करतायत बाय केलेलं आहे, ठीक आहे. इथे जसं 20 EMAला या ठिकाणी 9 EMAने क्रॉस केलं, या ठिकाणी लोकांनी इंट्रा तयार केला मित्रांनो आणि या ठिकाणी स्टॉप लॉस ठेवला, ठीक आहे. रिस्क तर थोडी घ्यावी लागेल, रिस्क घेतल्याशिवाय मार्केटमध्ये पैसा या ठिकाणी कधीही बनत नाही आहे. इथे जशी एंट्री घेतली, हां जर मार्केट इथनं रिव्हर्स झाला असता तर तुमचा काय झाला असता, छोटासा स्टॉप लॉस गेला असता जो की 2-3 हजार रुपयाचा. आणि या ठिकाणी बघताय तुमच्या फेवरमध्ये मार्केट गेलं तर या ठिकाणी जोपर्यंत 9 EMAचा क्रॉस होऊन क्लोज होत नाही तोपर्यंत इथे निघायचं नाही. मार्केटमध्ये इथे एक टॉप तयार झाला, या ठिकाणी मार्केट बघताय तुम्ही स्लोली स्लोली डाऊनसाईडला येत होतं. इथे काय झालं, बऱ्याच लोकांनी या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग केली. त्याच्यानंतर मार्केटमध्ये बघताय तुम्ही इथे सपोर्ट पाहून बऱ्याच लोकांनी बाईंग केली, स्टॉप लॉस या ठिकाणी लो लावून अगेन एक अपसाईड गेलेला आहे. आता या ठिकाणी ही जी कॅन्डल दिसते आपल्याला एक शूटिंग स्टार कॅन्डल दिसते, म्हणजे वर्ण सेलिंग प्रेशर आहे. म्हणजे या ठिकाणी हे सांगत आहे की इथे आपण प्रॉफिट बुकिंग करायला पाहिजे आणि शक्यतो करायलाच पाहिजे, कारण बजेट पण जवळ या ठिकाणी येत आहे.
ठीक आहे, हा जो सेटअप होता ना खूप छान सेटअप होतो मित्रांनो. हा सेटअप तुम्ही बघितला पाहिजे, तुम्ही वारंवार जे स्टॉक या ठिकाणी चेक करायला पाहिजे. आता जोपर्यंत या ठिकाणी खाली येत नाही, सपोर्ट या ठिकाणी घेऊन जेव्हा वरती क्लोजिंग भेटत नाही तोपर्यंत इथे आपण ट्रेड करायचा नाही. जर या ठिकाणी खाली आलं मार्केट, हे 9 EMA खाली येईल, हे जे 20 EMA आहे हे देखील अशा पद्धतीने क्रॉस होईल. जेव्हा हे 9 EMA 20 EMAला अगेन क्रॉस करेल, ठीक आहे, अगेन क्रॉस करेल तेव्हा या ठिकाणी क्रॉस ओव्हरवरती इथे आपल्याला बायसाठी प्लॅन करायचा. तुम्ही असे कुठलेही स्टॉक चेक करू शकता, त्याच्यामध्ये कन्फर्मेशन घेऊ शकता आणि या ठिकाणी मित्रांनो छोटासा स्टॉप लॉस घेऊन तुम्ही या ठिकाणी छानपैकी मोठं प्रॉफिट इथे करू शकता. आता इथे जर आपण बघितलं तर आपण बघूया की या ठिकाणी इथे आपली एंट्री पडली. ठीक आहे, इथून जे डाऊन साईडला आपण पहिलं काय करूया की या ठिकाणी स्टॉप लॉस बघूया की किती आपल्याला स्टॉप लॉस इथे गेला असता. ठीक आहे, इथे EMAच्या वरती क्लोजिंग भेटली, आपण इथपर्यंत जरी स्टॉप लॉस लावला तर जवळपास बघता तुम्ही 6%, 7% या ठिकाणी आपला स्टॉप लॉस इथे गेला असता, 7% या ठिकाणी स्टॉप लॉस आपला हा गेला असता. आणि याच ठिकाणी जर मित्रांनो आपण पोझिशन जर आत्तापर्यंत होल्ड केलेली असती, ठीक आहे, इथपर्यंत जवळपास 19% रिटर्न्स आपल्याला भेटलेले असते. म्हणजे 7% कुठे आणि 19% कुठे, हे कधी पण तुम्ही टक्केवारीवरती मित्रांनो या ठिकाणी विचार करा, शेवटपर्यंत प्रॉफिटमध्ये राहाल. या ठिकाणी तुम्ही पैशाच्या पाठीमागे जर पळाल तर पैसा या ठिकाणी तुम्हाला कधीही भेटणार नाही. रिटर्न्सच्या पाठीमागे पळा, तुम्हाला या ठिकाणी सेफ साईड तुम्ही हे प्रॉफिट घरी घेऊन जाऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला जे कोणते स्टॉक आवडतात, ज्या स्टॉकमध्ये तुम्हाला वाटतं की आपण करायला पाहिजे, तुम्ही कुठलेही ते जवळपास बघताय तुम्ही 4000च्या वरती इथे स्टॉक आहे, तर ह्या स्टॉकमध्ये तुम्ही जे की अशा पद्धतीने बायचं सिग्नल बघू शकता. बाय सांगत आहे तर खरंच बाबा ह्याच्यामध्ये आपण बाय करू शकतो का, का बायची इथनं जो की मुवमेंट आहे निघून गेलेली आहे, समजते तुम्हाला ही निघून गेलेली मुवमेंट आहे. अगेन हे EMA वरती आलेलं आहे, वरती क्लोजिंग दिलेली आहे. इथे स्टॉप लॉस देखील काय पडणार या ठिकाणी, तर हे EMAचे जे खालची क्लोजिंग आहे हाच इथे स्टॉप लॉस इथे पडणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही मित्रांनो हे बघा परत दाखवतो मी की हे ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट आहे. ह्याच्यामध्ये या ठिकाणी जे छोटासा ॲरो आहे डाऊन साईडला, ह्याला क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला हे बरेच सारे स्टॉक इथे दिसतात. तर ह्या स्टॉकमध्ये तुम्ही ॲनालिसिस करू शकता आणि याच्यामध्ये जे आहे तुम्ही बाईंगचं या ठिकाणी पोझिशन देखील या ठिकाणी तयार करू शकता. आणि प्रॉफिट तुमचं कमीत कमी 5 ते 10% भेटलं ना, त्याच्यापेक्षा या ठिकाणी कमी प्रॉफिट होऊ द्यायचं नाही, प्रॉफिट बुक करायचं. 10पेक्षा वरती जात आहे तुम्ही जो आहे तुमचा स्टॉप लॉस या ठिकाणी ट्रेल या ठिकाणी करू शकता. तर फक्त एवढं सांगायचं होतं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर nifty इंडेक्स काय होतं आहे या ठिकाणी खाली यायचा इथे प्रयत्न करत आहेत. फक्त तुम्ही nifty देखील या ठिकाणी पूर्ण मित्रांनो एकदम बेरिश कॅन्डल तयार केलेले आहे. कॅन्डलचा जर लो ब्रेक झाला तर अगेन एक या ठिकाणी पॅनिक मार्केटमध्ये येऊ शकतं, कारण बाईंग कधी पण स्लो स्लो होत असते. जेव्हा लोक घाबरतात ना अशा पद्धतीने, तर लोक काय करतात, त्यांचं जे प्रॉफिट होतं ना ते घेऊन मार्केटमधनं बाहेर इथे निघत असतात आणि या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग देखील होऊ शकते. करेक्शन कधी होणार, जेव्हा या ठिकाणी आपण फिबोनाची वरती बघितलं की मित्रांनो 0.5च्या वरती जेव्हा, सॉरी 0.5च्या खाली जेव्हा या ठिकाणी मार्केट येईल, nifty येईल, ठीक आहे, 0.5च्या खाली जेव्हा nifty येईल या ठिकाणी ही जी लेवल आहे जवळपास 23,000ची, ह्याच्या खाली मार्केटमध्ये एक विकनेस येऊ शकतो, म्हणजे या ठिकाणी आपण क्रॅश झाला असं समजू शकतो. इथपर्यंत जे आहे प्रॉफिट बुकिंग येऊ शकते. आपल्याला काय करायचं आहे, प्रॉफिट बुकिंग आल्यानंतर आपल्याला जिथे चान्स भेटेल ना तिथे आपल्याला बाय करायचं आहे मार्केटमध्ये आणि एक छानपैकी प्रॉफिट घेऊन या ठिकाणी निघून जायचं आहे. आता बँक nifty मध्ये बघूया काय होतंय. बँक nifty मध्ये म्हणजे बँकिंग सेक्टरचा इथे आपण विचार करू शकतो. बँकिंग सेक्टरमध्ये देखील मित्रांनो जोपर्यंत 49,000च्या खाली जाणार नाही तोपर्यंत आपण इथे समजायचं नाही की मार्केट हे क्रॅश झालं, कारण हे जे जे लोक घेऊन गेलेत ना ते प्रॉफिट बुक करणार ना कुठेतरी. असं नाही की घेऊन चालले म्हणजे घेऊनच चालले. अरे पैसा लागतो मित्रांनो प्रत्येकाला, प्रत्येकजण कुठेतरी पैसा घेतो, बाहेर निघतो, त्यामुळे हे करेक्शन इथे येत असतात. आता बघूया की बजेटमध्ये जर काही एखादी निगेटिव्ह न्यूज आली, लॉट साईज कमी होत आहेत, सॉरी लॉट साईज वाढत आहेत, मार्जिन वाढत आहे, स्ट्राईक प्राईस कमी होत आहे, तर त्याचा देखील इथे काहीतरी असर या ठिकाणी पडू शकतो मार्केटमध्ये आणि एक क्रॅश देखील इथे आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटू शकतो. तर आपण बघूया की मिडमध्ये काय झालं. मिड कॅपमध्ये मिड कॅप nifty काय करते बघूया, कारण मिड कॅप nifty देखील मित्रांनो खूप या ठिकाणी डाऊन साईडला आलेली आहे. पूर्णच्या पूर्ण जे इंडेक्स होते ना फ्रायडेला एकदम एकदम पॅनिक आहे मित्रांनो मिड कॅप nifty. तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी जे 20 EMA आहे ह्याचा देखील इथे ब्रेक दिलेला आहे. म्हणजे nifty बँक nifty पेक्षा मिड कॅप nifty एकदम वीक आहे. तर या ठिकाणी मिड कॅप nifty मध्ये अगेन या ठिकाणी बघताय तुम्ही काय होऊ शकतं, अगेन या ठिकाणी जे आहे प्रॉफिट बुकिंग येऊ शकते. जर टॉप आपण इथे घेतला तर बघताय तुम्ही जवळपास 12,100च्या लेवलपर्यंत इथे एक सपोर्ट घेऊ शकतं मार्केट. हा जर सपोर्ट ब्रेक झाला तर सेकंड सपोर्ट येऊ शकतो 0.382 इथपर्यंत, त्याच्यानंतर 0.5 हे इथपर्यंत एक करेक्शन येऊ शकतं. ह्याचा देखील इथे ब्रेक झाला तर इथे आपण म्हणू शकतो की मार्केट हे क्रॅश या ठिकाणी झालेलं आहे. उगीच अफवावरती विश्वास ठेवायचा नाही, मार्केट डीप येते तेव्हा इथे आपण बाय करायचं, कारण ओव्हरऑल जर बघितलं कितीही मार्केट खाली पडलं तर शेवटी हे वरती जातच असतं. तर आपण काय करायचं, मार्केटमध्ये जेवढा चान्स भेटतो कमी अमाऊंटमध्ये तेवढं बाय करायचं, प्रॉफिट झालं की इथे सेल करून मार्केटमधनं एक्झिट या ठिकाणी व्हायचं असतं. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हीही 9 EMA 20 EMA वापरून स्टॉक ॲनालिसिस करा आणि त्याच्यामध्ये swing trading या ठिकाणी करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच या ठिकाणी सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.